नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. स्वर्गीय एस पी बालसुब्रमण्यम यांच्या पुण्यतिथीनिमित्त वेणूज ऑर्केस्ट्राने त्यांच्या गीतानेच वाहिली आदरांजली. स्वर्गीय एस पी बालसुब्रमण्यम यांच्या चौथ्या पुण्यतिथीनिमित्त वेणूज ऑर्केस्ट्रा यांच्या वतीनं हुतात्मा स्मृती मंदिर इथं आदरांजली वाहण्यात आली. रवी ताकपेरे, रवींद्र गायकवाड, वेणुगोपाळ उत्तूर, साक्षी देवस्थळी, अनुराधा गंगुल यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. स्वर्गीय एस पी बालसुब्रमण्यम यांनी गायलेल्या हिंदी व तेलुगू गीतांबरोबरच जिये तो जिये या गाण्यास रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वन्स मोरने थिएटर दुमदुमून गेले. कार्यक्रमास दर्दी कलाकारांची गर्दी होती, कारण सोलापुरात त्यावेळी मुसळधार पावसाचा जोर होता. तरी रसिक प्रेक्षकांनी मनमुराद आनंद घेतला. गायक कलाकार रवी ताकपेरे, वेणुगोपाळ उत्तूर, साक्षी देवस्थळी, अनुराधा गंगुल, रेखा पवार, महेश चव्हाण, नरेश अरसीद, राजीव एदूर, हरिदास पेंटा, शिवदास भंडारे, नागनाथ सोनटक्के, रवींद्र तुम्मनपल्ली, बसवराज नालवार, साहिर नदाफ, संतोष चौधरी यांनी गायन सादरीकरण केले. हिंदी, तेलुगू व मराठी भाषेच्या रसिकांनी हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी एस पी बालसुब्रमण्यम पुण्यतिथी निमित्त करावा अशी विनंती केली. या कार्यक्रमाचे अँकरिंग आपल्या सुमधुर आवाजात सर्व भाषेच्या रसिकांना कळावा असे रेणुका बुधारम यांनी केला. साऊंड सिस्टीम ऐलेश लल्ला यांनी जबाबदारी चोख पार पाडली.